नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपडेट मी आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, एअरपोर्ट वरती जॉब करण्याची जर तुमची इच्छा आहे तर ती इच्छा आता तुमची या ठिकाणी पूर्ण होणार आहे, कारण इंडिगो एअरलाईन मध्ये बंपर अशी वॅकन्सी निघालेली आहे. वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. पगार देखील तुम्हाला या ठिकाणी खूप चांगला दिला जाणार आहे. जर तुमची 10वी झालेली आहे, 12वी झालेली आहे, पदवी झालेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. विशेष म्हणजे कोणती एक्झाम तुमची या ठिकाणी घेतली जाणार नाही. त्यानंतर कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी द्यायचं नाही. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, हे सर्व काही डिटेल्स आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी नेहमी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, इंडिगो airlines मार्फत या ठिकाणी वॅकन्सीज निघालेल्या आहे. बंपर अशी वॅकन्सीज आहे. 2024 मध्ये जर तुम्हाला एक चांगला जॉब पाहिजे आहे तर तुम्ही या वॅकन्सीसाठी अप्लाय करू शकता. जर तुमची देश विदेश फिरण्याची इच्छा आहे तर मित्रांनो, आता ही इच्छा इंडिगो airlines मार्फत या ठिकाणी पूर्ण होणार आहे आणि यासाठी तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, cabin crew, finance consultant, executive finance revenue officer, executive customer service officer, ramp load officer, ground staff, senior executive, flight dispatcher, assistant technical officer आणि कन्सल्टंट सारख्या महत्वपूर्ण जागेसाठी या ठिकाणी वॅकन्सीज निघालेल्या आहे. अप्लिकेशन मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन माध्यमातून या ठिकाणी करायचं आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात किंवा महाराष्ट्राच्या कोणत्याही जिल्ह्यातून तुम्ही बिलॉंग करत आहात, तुम्ही मेल असू फिमेल असू, तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची तुमची एक्झाम घेतली जाणार नाही, फक्त तुमचा या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे. सॅलरी जी आहे, पगार जो आहे तो तुम्हाला खूप चांगला या ठिकाणी दिला जाणार आहे. पोस्ट वाईज पगार वेगवेगळा असणार आहे. त्याचे डिटेल्स तुम्ही ज्या पोस्टसाठी अप्लाय करणार आहे तिथे याचे डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. जॉब टाइप्समध्ये तुम्ही बघू शकता, तुम्ही फ्रेशर आहात, एक्सपिरियन्स आहात, तुम्ही अप्लाय करू शकता. ऑल ओव्हर इंडिया या ठिकाणी जॉबचं लोकेशन असणार आहे. कमीत कमी वय तुमचं 18 वर्ष असायला हवं, जास्तीत जास्त वय तुमचं ॲज पर नॉर्म्स ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करताय त्या पोस्ट वाईज तुम्ही डिटेलमध्ये पुढे चेक करू शकता. ते कसं चेक करायचं ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. अप्लिकेशन फी मध्ये तुम्ही इथे बघू शकता, तुमची कॅटेगरी कोणतीही असो, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क या ठिकाणी द्यायचं नाही आहे. या जर तुमची 10वी झालेली आहे, 12वी झालेली आहे, पदवी झालेली आहे, तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. अप्लिकेशन ऑलरेडी सुरू झालेलं आहे, तुम्हाला अप्लाय करायचं आहे. अप्लाय करण्यासाठी एक वेबसाईटची लिंक मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. या वेबसाईटवरती जाऊन किंवा ही जी लिंक आहे ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही याच्यावरती क्लिक करून अप्लिकेशन करू शकता.
अप्लिकेशन करण्यासाठी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला ब्राउझरवरती जाऊन www.jobs.goindigo.in या संकेतस्थळावरती जायचं आहे किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ह्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. ह्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा एक इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये Indigo एअरलाईनची ही भरती असणार आहे, तुम्ही चेक करू शकता. यामध्ये कीवर्ड्स आणि लोकेशन वाईज देखील तुम्ही तुमची पोस्ट या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. समजा तुम्हाला मुंबईसाठी ॲप्लिकेशन करायचं आहे, पुण्यासाठी करायचं आहे, तर इथे पुणे, मुंबईसाठी कोणकोणत्या पोस्टसाठी वॅकन्सी निघालेल्या आहेत त्या देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. किंवा या पद्धतीने तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही ते बघू शकता, वेगवेगळे पेज आहे, वेगवेगळ्या पेजवरती वेगवेगळ्या वॅकन्सीज आहे. नंबर 1च्या पेजेसवरती ह्या ज्या वॅकन्सी आहे यामध्ये शकता GSC technician असेल, फर्स्ट ऑफिसर असेल, कॅप्टन असेल, मॅनेजर असेल, कन्सल्टंट असेल, यासारखे पदांसाठी वॅकन्सी निघालेली आहे. यानंतर consultant, cabin attendant, lead cabin attendant, cabin attendant, executive यासारख्या पदांसाठी वॅकन्सी निघालेली आहे. आणि ॲप्लिकेशन केव्हा सुरू झाले त्याची डेट सुद्धा या ठिकाणी दिली आहे. लोकेशन, कोणत्या लोकेशनसाठी पोस्ट भरली जाणार आहे ते लोकेशन देखील या ठिकाणी दिलं आहे. जर मित्रांनो तुम्हाला यापैकी कोणत्याही एका पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे, जसं मला कॅबिन अटेंडंट या पदासाठी अप्लाय करायचं आहे, तर मी या पदावरती क्लिक करेल. एक क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा नवीन इंटरफेस ओपन होईल. नवीन इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला स्क्रोल करत खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता कॅबिन अटेंडंटची पोस्ट असणार आहे. ऑलरेडी ॲप्लिकेशन 21 मार्च 2024 पासून सुरू झालेले आहे. जॉबचं लोकेशन कुठं कुठं असणार आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मुंबई आणि पुणे जॉबचं लोकेशन या ठिकाणी असणार आहे. या व्यतिरिक्त बाकी सिटी देखील या ठिकाणी दिलेल्या आहे. तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. इंटरग्लोब ॲव्हिएशन लिमिटेड कंपनी मार्फत या जागा भरल्या जाणार आहे. जॉबचं डिस्क्रिप्शन म्हणजे एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे ते डिटेलमध्ये या ठिकाणी दिलं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की 18 ते 27 वर्षे मॅक्झिमम वय काय असणार आहे ते देखील या ठिकाणी कास्ट प्रत्येक पोस्ट वाईज दिलं आहे, तुम्ही चेक करू शकता. एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असायला हवं, बाकी क्रायटेरिया काय असायला हवे, सर्व या ठिकाणी डिटेलमध्ये दिलेलं आहे. जर हे क्रायटेरिया तुम्ही फुलफिल करत असाल तर तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. मित्रांनो, खूप चांगल्या जागा आहेत, त्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला अप्लाय नाऊ या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक नवीन इंटरफेस ओपन होईल. अशा पद्धतीने इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला स्क्रोल करत खाली यायचं आहे. जर तुम्ही या वेबसाईटवरती प्रथमच आला असाल तर तुम्हाला या ठिकाणी अकाउंट क्रिएट करावं लागणार आहे आणि या अगोदर तुम्ही अकाउंट क्रिएट केला असेल तर ईमेल ॲड्रेस आणि पासवर्ड टाकून तुम्ही तुमचा अप्लिकेशन फॉर्म भरू शकता. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला सर्वप्रथम यामध्ये अकाउंट क्रिएट करायचं आहे. अकाउंट क्रिएट करण्यासाठी क्रिएट अन अकाउंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन इंटरफेस ओपन होईल या पद्धतीचा. यामध्ये तुम्हाला स्क्रोल करत खाली यायचं आहे. बाकीचे डिटेल्स विचारले, जसे तुमचा ईमेल ॲड्रेस असेल, तुमचा पासवर्ड असेल, पासवर्ड तुम्हाला तुमच्या पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे. तुमचं फर्स्ट नेम असेल, लास्ट नेम असेल, कंट्री असेल, फोन नंबर असेल, हे सर्व डिटेल तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे.
तुमचं जे प्रोफाईल तुम्ही बनवणार आहे ते कुणाला दिसलं पाहिजे, त्या पद्धतीचे तीन ऑप्शन या ठिकाणी दिले आहे. वर्ल्ड वाईड पूर्ण जगात ते दिसलं पाहिजे की फक्त भारतातच वेगवेगळ्या कंपन्यांना ते दिसलं पाहिजे की फक्त याच पोस्टसाठी दिसलं पाहिजे, या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता आणि त्या पद्धतीचं नोटिफिकेशन फ्युचरमध्ये तुम्हाला येणार आहे. जर तुम्ही हे सर्व कंप्लीट केलं तर तुम्हाला क्रिएट अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमचं अकाउंट या ठिकाणी क्रिएट केलं जाईल. तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ईमेल ID आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा आहे. ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्यासाठी मित्रांनो त्याकडे तुमचा रिझ्यूम असला पाहिजे. त्यानंतर पॅन कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. बाकी जे पण डॉक्युमेंट त्या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे आणि मग फायनली सबमिट करायचं आहे. यासाठी कोणत्याही प्रकारची परीक्षा शुल्क तुम्हाला नसणार आहे. मित्रांनो, ॲप्लिकेशन करताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंटमध्ये पण विचारू शकता. याचप्रमाणे बाकी पोस्टसाठी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.